आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. नांदणी येथील महादेवी हत्ती स्थलांतराविरोधात साजणी गाव बंद, ग्रामस्थांचा शांततेत निषेध. साजनी शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील जिनसेन भट्टारक मठात अनेक वर्षापासून धार्मिक सेवेसाठी कार्यरत असलेल्या महादेवी उर्फ माधुरी या हत्तीला वनतारा या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आल्याच्या पार्श्वभूमीवर साजनी गावातील ग्रामस्थात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. संबंधित हत्ती ही मठाची पारंपरिक धार्मिक सेवा करणारी असून तिचे स्थलांतर ही धार्मिक परंपरेला छेद देणारी कृती असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या घटनेचा शांततेत निषेध नोंदवत मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8 ते संध्याकाळी 5 या वेळेत गाव बंद करण्यात आले होते. या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा वगळून इतर सर्व व्यवहार बंद ठेवले होते. बंदचे आवाहन साजनी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि नागरिकांच्या वतीने करण्यात आले आहे. ग्रामस्थांनी म्हटले की महादेवी हत्ती ही केवळ एक प्राणी नसून ती आमच्या श्रद्धेचे, परंपरेचे आणि धार्मिक समर्पणाचे प्रतीक आहे. तिच्या अनुपस्थितीत मठातील परंपरागत धार्मिक विधी अपूर्ण वाटतात. त्यामुळे तिचं पुनरागमन व्हावं ही संपूर्ण साजनी ग्रामस्थांची भावना आहे. SM Marathi news Sajni प्रतिनिधी प्रवीण पाटील.
परवा या ठिकाणी साजनी ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांच्या वतीने गावातून पदयात्रा काढण्यात आली होती. त्याचप्रमाणे नांदणी ते कोल्हापूर ही 45 किलोमीटरची पदयात्रा काढलेली होती. त्यामध्ये देखील साजनी गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, श्रावक, श्राविका मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. आणि त्या अनुषंगानंच आज या ठिकाणी या गोष्टीचा निषेध म्हणून साजनी ग्रामपंचायतीच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं गावबंदची हाक दिलेली होती. या हाकेला सर्व साजनीकरांनी सर्व स्तरातून स्वयंस्फूर्तीने आपले सर्व दैनंदिन व्यवहार बंद ठेवून यामध्ये बंदमध्ये सहभाग नोंदवलेला आहे आणि हा बंद 100% यशस्वी.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.